सर नमस्कार.
नमस्कार.
अ, ह, काय नाव सर तुमचं?
अ, नमस्कार, मी सत्यवान यशवंत रेडकर.
अच्छा, सध्या तुम्ही म्हणजे काय करता सर?
अ, मी सध्या मुंबई सीमा शुल्क विभागात अनुवाद अधिकारी पदावर कार्यरत असून आपली एक अ, खूप मोठी शैक्षणिक चळवळ आहे, ज्याला नाव आहे तिमिरातून त्याच्याकडे.
हं. अच्छा अच्छा.
आणि या चळवळीच्या माध्यमातून आपण कोकण तसेच महाराष्ट्रातील जी काही अ, गावं आहेत किंवा आपल्याला प्रशासकीय कर्मचाऱ्यांचं गाव किंवा शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव आपल्याला घडवण्यासाठी आपण अ, वेळोवेळी मार्गदर्शन करू शकतो, आ, म्हणजे करत आहोत आणि त्या माध्यमातून अधिकारी कसे घडतील यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
हं.
जास्तीत जास्त अधिकारी हो हो जास्तीत जास्त अधिकारी कोकण महाराष्ट्रातील कशा प्रकारे असतील यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत.
अरे म्हणजे सरकारी सरकारी अधिकारी कसे कसे करतील? हं. अच्छा, किती वर्षापासून करता सर तुम्ही?
असं बघायला गेलं तर दोन हजार दहाला माझी पहिली नियुक्ती जी झाली होती I I T Mumbai, म्हणजे भारत सरकारच्या मुंबई स- जे काही तुम्ही इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे मुंबईमध्ये पवईला, तिथे मी जेव्हा माझी सेवा सुरू केली शासकीय कर्मचारी स्वरूपात आणि नंतर मी एक प्रण घेतला होता की माझ्याप्रमाणे इतरही समाजातील जी गरजवंत विद्यार्थी आहेत ती सुद्धा सेवेत यायला पाहिजे.
हां हां. हं. हां. हं. हं, हं.
आणि परंतु नंतर एक दोन हजार सतराला जेव्हा मी स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून मुंबई सीमा शुल्क विभागात माझी निवड झाली आणि संपूर्ण भारतातून जेव्हा माझा एकशे सहासष्ट क्रमांक आला त्यावेळेला एक माझा आत्मविश्वास वाढला की आता आपण या लेवलला काहीतरी करू शकतो.
हां हां. हां.
आणि त्याच्यानंतर मी सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून याची सुरुवात केली आणि आज जवळपास संपूर्ण कोकणपट्टा म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे या सर्व जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांमध्ये आपली मार्गदर्शन व्याख्याने होत असतात.
हां. हां. हां.
आज आपण बोरिवलीमध्ये अ, भीमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये आपलं व्याख्यान होतं, तीनशे सातवं व्याख्यान होतं.
हां. हे तीनशे सातवे व्याख्यान आहे तुमचं आणि तुम्ही निशुल्क करता सर?
हो हो तीनशे सात. आपले सर्व व्याख्याने निशुल्क असतात, यासाठी आपण कोणतेही मानधन घेत नाही.
अच्छा, तुमचं अ, गाव कुठलं सर, मूळ गाव?
माझं मूळ गाव आहे स- सावंतवाडीमध्ये कवठणी माझं गाव आहे.
हं.
अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे मोडतं आणि मी सुद्धा कोकणाचा भूमिपुत्र आहे.
हां. मग तुम्ही ऑल महाराष्ट्र तुम्हाला कोणीतरी अपॉइंटमेंट केली का तिकडे जाता असं तुम्ही?
सगळे पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला व्याख्यानासाठी आमंत्रित केलं जातं, परंतु काय होतं, आपण हे कोणत्याही बिझनेस स्वरूपामध्ये करत नाहीये, अतिरिक्त उत्पन्नाचा काही सोर्स स्रोत नाहीये.
हां. हां हां.
शनिवार रविवार माझ्या आयुष्यातला जो काही वेळ आहे त्याच्या त्या ज्ञानाचा वापर, माझ्या ज्ञानाचा वापर समाजाला कशा प्रकारे व्हावा यासाठी आपण शनिवार रविवार जे काय असतो ते आपण समाजासाठी देतो.
हां.
आणि त्यासाठी माझी प्रा-, प्राथमिकता कोकणासाठी असते, का कारण मी कोकणातला भूमिपुत्र असल्यामुळे माझी प्राथमिकता पहिली कोकणासाठीच असते.
Okay okay. आपल्या चॅनलला तुम्ही अ, भेट दिल्याबद्दल आणि आपल्या चॅनलतर्फे तर्फे तुम्हाला सुरक्षा पोलीस टाइमतर्फे एक सन्मानचिन्ह आणि सन्मान अ, प्रशंसनीय पत्र देऊन तुम्हाला आज जे आम्ही तुमचा सत्कार केलेला आहे त्याबद्दल धन्यवाद सर. तुमचे असेच कार्य तुम्ही करत अ, करत राहा ही आमची सदिच्छा.
नमस्कार. ॲक्च्युली सुरक्षा पोलीस टाइम्स ही वृत्तवाहिनी आहे. या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जो माझा सत्कार केला गेला. वास्तविक लोक सत्कारासाठी नामांकन प्रस्ताव आमंत्रित करतात, परंतु हा जो सत्कार आहे तो यांनी हृदयाच्या अंतःकरणातून स्वतःहून नॉमिनेशन यांनी स्वतःहून हे केलेलं आहे आणि त्याद्वारे हा पुरस्कार त्यांनी दिलेला आहे. वास्तविक आपण समाजात वावरत असतो, आपल्या सामाजिक कार्याच्या अनुषंगाने जी प्रोत्साहन विविध माध्यमातून देत असतात, आज सुरक्षा पोलीस टाइमच्या माध्यमातून राजा शिवछत्रपती पुरस्कार देऊन जो माझा सन्मान केलेला आहे आणि आमच्यासारखे जे असंख्य जे सामाजिक कार्यकर्ते किंवा समाजामध्ये जे योगदान देत असतात, या पुरस्कारामुळे त्यांचं जे काही मनोबल आहे वाढण्यास मदतसुद्धा होते. आणि या वृत्तवाहिनीच्या सर्व संपूर्ण टीमला माझे धन्यवाद आहेत. आणि भोगल मॅडम असतील, उमने सा उमने साहेब वगैरे आहेत, तर यांचा खरोखर मी आभार मानतो. आणि अशाच प्रकारे आपण जे काही समाजासाठी जो चौथा स्तंभ जो आहे समाजातला, त्या क्षेत्रामध्ये आपण आपलं योगदान देत आहात, अशा प्रकारे योगदान देत राहा. आपल्या पुढील सर्व वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. तसेच या पुरस्काराला आपण मला ग्राह्य धरल्याबद्दल व पुरस्कार देऊन सन्मानित केल्याबद्दल सुरक्षा पोलीस टाइम्सच्या संपूर्ण टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
कट करा.